नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. तर आज आहे गुरुवार. तर आजची सकाळची देवपूजा झालेली आहे. तर गुरुवार आहे म्हणल्यानंतर उंबऱ्याला सुद्धा हळदीचं लेपन केलं, रांगोळी काढून घेतली आणि सकाळची आपली रोजची नेहमीची देवपूजा झाल्यानंतर मग परत बाप्पांची आरती करता येते. तर बाप्पांना पण जी काही शिळी फुलं आहेत ती काढून हराळी आगाडा घालून मग पूजा करतो आधी आणि मग नंतर आरती. तर रांगोळी काढून झालेली होती. तर रात्री थोडासा पाऊस आलेला, त्यामुळे आज परत बाहेर असं वातावरण होतं. आणि काल ना जी साडी पाठीमागं अगोदर ना काल दोन तीन वेळा डेकोरेशन चेंज करायचं झालं होतं, हे बरं वाटतंय का ते बरं वाटतंय ह्याच्यातनं. आणि परत फायनली रात्री आता पाठीमागचं काही जास्त त्याला पिना वगैरे लावलेलं नाहीत, फक्त दोन्ही साईडला बांधलेलं आहे एवढंच केलेलं आहे. त्यामुळे रात्री परत ती पाठीमागची जी ब्ल्यू कलरची साडी होती ती काढली आणि येलो कलरची टाकली. ते थोडं जास्तच डार्क डार्क वाटत होतं. तर इथं बाप्पांची जी शिळे फुलं आहेत कालची ती सगळी काढून घेतली आणि फुलं हराळी दुर्वा पण दुसरं घातलं. आणि एका कॅरीबॅगमध्येच ही काढलेली फुलं आणि आपण आता जोपर्यंत बाप्पा आहे तोपर्यंतची जी त्यांची फुलं आणि हराळी आगाडा जो असतो ना ते एका कॅरीबॅगमध्ये घालून तिथंच ठेवते स्टेजच्या खालीच त्या स्टँडच्या. मग ज्यावेळी आपण बाप्पांचं विसर्जन करतो तर त्यावेळी त्याचं पण विसर्जन करतो. आणि ही फुलांची गोल रांगोळी होती ती आज अशी केली. तर आता आरती करायची होती आणि आज मोदक बनवलेले आहेत सकाळीच. सकाळी मंडळाच्या गणपतीला नानांची आरती का होती तर तिकडं पण एकवीस मोदक द्यायचे होते, मग त्यासोबत घरचे पण अकरा बनवले. तर आजची छान अशी पूजा झालेली. आणि जोपर्यंत बाप्पा गणपती बाप्पा घरात आहेत तोपर्यंत वातावरण छान फ्रेश राहतं. रोज सकाळ संध्याकाळ आरती म्हणजे सगळं पॉझिटिव्ह वाईब्स राहतात या दिवसात. आणि पाठीमागं मंदिर असल्यामुळं गाणी रोज मग ती चालू असतात बाप्पांची. आणि बाप्पांची मूर्ती एवढी गोड आणि सुंदर आहे ना, असं बघतच बसावं त्याकडे असं वाटत होतं. तर इथं आम्ही आरती करून घेतली मग.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित गौरा गौरी कुमरा Ganpati Bappa मंगलमूर्ती.
Morya.
तुळशीला न्या की आधी.
नंतर हे जे मोदक होते अकरा मोदक बनवलेले होते जे तळणीचे, सारण मी रात्रीच करून ठेवलेलं होतं. रात्री ओमनं सांगितलेले की उद्या नानांची आरती, मग प्र नैवेद्य प्रसादासाठी कुठलं मोदक पटकन होतात. सकाळी आता कसं मुलांचा टिफिन द्यायचा होता, सव्वाआठला आरती होते आणि आठ वाजता मुलं जातात, त्यामुळं खूपच गडबड होते सकाळी. तर हे तळणीचे मोदक पटकन होतात. तर रात्री मग मी नऊ मला वाटते दहा वाजता सारण परत करून ठेवलेलं आणि मग सकाळी फक्त पटकन हे मोदक भरून तळून दिलते. तर बाप्पांना हा आजचा ह्या नैवेद्याचा प्रसाद होता आणि कालचे हे जान्हवीन बनवलेले चॉकलेट मोदक. प्रसादाचं काय करतो आम्ही, बाप्पांना दाखवला ना तिथं राहतात एक दोन तास राहतात आणि नंतर मग ते सगळ्यांना म्हणजे प्रसाद म्हणून ते खाऊन सगळ्यांना देऊन टाकतो. आणि नंतर दुसऱ्या दिवशीचे दुसरे मोदक तेच इथं ठेवलं तर कसं होतं, त्यावरती धूळ बसते, माश्या चिलटं बसतात आणि परत ते खाणं योग्य राहत नाही. त्यामुळं बाप्पांजवळ ठेवलं आणि नंतर एक दोन तासांनी परत ते तुम्ही प्रसाद म्हणून खाल्लेलं चांगलं, ते खराब होऊन जाण्यापेक्षा. तर इथं मग मंदिरातले अगोदर दिले करून मंडळातल्या गणपतीचे, तर ते तिकडचे एकवीस मोदक करून दिले आणि मग नंतर इथं अकरा मोदक बाप्पांसाठी आणि घरातल्या दुसऱ्या मंदिरात देवासाठी पण दुसरे सेपरेट मग करून घेतले.
झाली का आरती?
तर गव्हाच्या पिठात थोडंसं बेसन पीठ आणि तूप गरम करून टाकलं ना मोदक हे छान होतात. पण सकाळी गडबड हो असल्यामुळे मी काय केलं तर डायरेक्ट आपली चपात्याची कणिक मळतो ना तीच घट्ट कणिक मळली होती आणि परत वरून थोडंसं कणकीला तूप लावलेलं एवढंच केलं होतं, कारण सकाळी वेळ नव्हता तेवढा, खूपच घाई झालती. तर इथं सकाळचं सात वाजलेल्या होत्या. तर माझं आवरून मी खाली आलेले होते. आता अगोदर म्हटलं गॅस रात्रीचा पुसलेलाच असतो, पण सकाळी एकदा ह्याच्यावरती फडकं फिरवलं ना बरं वाटतं, म्हणजे ते नेहमीचीच सवय आहे. मग रात्रीचं असं वाटतं आपण किती जरी काळजी घेतली, कुठं जरी एखादं झुरळ किडा मुंगी काय का असं ना ते फिरून जातच त्यावरनं, त्यामुळं गॅस पुसून घेतला. आणि काल एवढी धावपळ झालेली ना, एक मिनिट पण बसायला मिळालं नव्हतं सगळं आवरेपर्यंत. आणि आता आजपासून गौराईचा फराळ बनवायला सुरुवात करायची. तर आजची सकाळची सगळं काम आवरून म्हटलं अगोदर व्हिडिओ एडिट करून मी टाक टाकला आणि नंतर मग फराळाला सुरुवात केली. तर आता रोज एक दोन एक दोन तर पदार्थ केले, म्हणजे पाच सात आठ पदार्थ तर गौराईसाठी बनवतोच आपण. आणि शक्यतो बाहेरचं विकतचं मी काय कधी आणत नाही, जेवढं घरात होतं आहे तेवढंच, नाही राहिलेलं मग राहिलं, फक्त आपल्याला जेवढं बनवता येतं. कारण विकतचं ते आणून ते खाण्याच्या ह्याचं पण नव नसतं, गौरीचे हात तर एवढे फराळ येतात ते, आणि ते परत कोण खात पण नाही, ते टाकून द्यावं लागतं तसंच. त्यामुळं आपल्याला जेवढं बन शक्य होतं आहे तेवढं घरात बनवायचं, नाही झालं तर मग जेवढं होतं आहे तेवढंच बनवायचं.
तर इथं सकाळचा नानांचा चहा दिला आणि मी काय चहा घेतच नाही, घेतला तर मी जेवणानंतर घेते, अगोदर सकाळी कधी नाही घेत शक्यतो आता. तर इथं पीठ म पीठ आता जास्तीचंच मळायला घेतलं, ह्यातलं थोडंसं घट्ट ठेवलं मात्र ते पीठ मोदक जे बनवायचे आहेत ते, आणि चपात्याचं पीठ आहे ते थोडंसं पातळ केलं. परत ते पण थोडं मळून ठेवलं. मग म्हणलं पोरांना डबा ब दिल, बस पण आठला येते आणि मोदक पण सव्वा आठला द्यायचे होते, त्यामुळे थोडी घाई होती. तर आज टिफिनसाठी मेथीची भाजी बनवायची होती. तर भाजी लगेचच बनवायची असेल तर मग अशी डायरेक्ट डब्यात ठेवली तर राहते, नाही खराब होत. तुम्ही दोन चार दिवसात बनवून टाकली तर मग तुम्ही पाक आठ दिवसापर्यंत ठेवायचं म्हटलं तर मग ती खराब होते. तर मेथी थोडीशी पाण्यात मीठ टाकून थोडा वेळ ठेवते मी भाजीची तयारी करेपर्यंत, आणि मग ती धुवून घेते हे करायला. मीठ टाकलं ना ह्या भाज्या स्वच्छ होतात, म्हणजे त्यावरती काय असेल घाण तर चिकटपणा जो असेल तो मिठामुळे पूर्ण निघून जातो. आणि फवारा वगैरे मारलेला असतात त्यामुळे थोडा वेळ मिठाच्या पाण्यात ठेवायचं. इथं भरपूर सगळा लसूण, हिरवी मिरची. आता ह्यामध्ये ना जिरं मोहरी असलं काय आवडत नाही, साधी सोपी भाजी असते ना ती चांगली लागते. भरपूर लसूण घालायचा. आणि मुगाची डाळ इथं भिजत ठेवलेली होती, मुगाची किंवा मटकीची जी कोणती असेल ती. तर डाळ, हिरवी मिरची, लसूण हे पण परतून घेतलं आणि शेंगदाणं जाडसर वाटून घ्यायचं. मोठं मोठं जे कूट असतं शेंगदाण्याचं तसं कूट वाटून घेतलं आणि नंतर यामध्ये भाजी टाकली. थोडीशी कट करते, मुलांना ती ना जास्त लांब असलेली अशी आवडत नाही, नाहीतर अशा भा पालेभाज्या शक्यतो अशा कट करू नये म्हणतात मेथीच्या त्या, पण मुलं ते जास्त लांब असलेले त्यांना नको वाटतं. मग नंतर एक तिळाची पोळी पण केली, तर ते सारण होतं ते पोरांना दोघांना अर्धी अर्धी मग टिफिनमध्ये पण दिली. आणि ओमसाठी इथं हळदीचं दूध दिलं. ओमचं म्हणणं होतं माझं दूध राहू दे, तिकडं अगोदर मोदक बनवून दे, त्याचं चालू होतं. अरे म्हणलं दूध द्यायला किती वेळ लागतो, त्याचं म्हणणं मोदक बनवायला वेळ होईल असं वाटत होतं त्याला. तर हेच मुलं आता सगळं बघतात मंडळाच्या गणपतीचं, त्यामुळे ते सगळं जास्त काळजीने करतात. त्याला वाटत होतं स सकाळ संध्याकाळच्या आरतीला असतात, पण सकाळच्या आरती त्यांना सापडत नाही, आठ वाजता जायला लागतंय त्यामुळं. मी दोघांचं डबं भरून दिलं आणि नंतर मग लगेचच इथं टिफिन भरून दिलं, तसं मोदक करायला घेतलं. तर सासूबाईंनी लाटून दिलं आणि ह्या पिठाला थोडंसं तूप लावलं. आता आतमध्ये तूप टाकायचं होतं गरम करून, पण सकाळ वेळ नसल्यामुळे हे असंच मळलेलं होतं, पण पीठ घट्ट होतं थोडंसं. आता तूप लावून परत एकदा हे मळून घेतलं.
तर इथला थोडा जे पसारा आहे ते आवरून घेतलं आणि पीठ पडलेलं पण पुसून घेतलं. आता देव परत किचन ओटा खराब होतोच, पण करत करत असाच पसाऱ्यात करणं करायला नको वाटतं, मग ते थोडं पुसलेलं बरं वाटतं. आता उकडून मोदक करायचे झाले तर मग थोडा वेळेला जातो. हे मोदक पटकन होतात, सारण तयार असेल तर मग पटकन भरून हे तळून घेतले. संध्याकाळची आरती घेतली असती तर थोडं निवांत झालं असतं, पण इथं जवळ असल्यामुळे त्यांना सकाळचीच दिलती. तर हे सगळं मोदक अगोदर बनवलं, त्यांचं दिलं, मग राहिलेलं परत इथल्या घरच्या बाप्पांसाठी मग बनवून घेतलं. केळाच्या पानावरती हे छान वाटतं, पण आता हे ताटच आपण केळाच्या पानाचा यूज केल्यासारखं करतो. त्यावरती तुळशीचं पान पण एक टाकलं बाप्पांना, किंवा म्हणजे कोणत्याही नैवेद्यामध्ये तुळशीचं पान असलं की नैवेद्य पूर्ण होतो. तर मुलं गेली का हे, हे पण करून दिलं. नंतर मग आरती वगैरे मग ते नंतर केलं होतं. आणि आज तूप करायचं होतं. आता रव्याचे लाडू आज, आज रव्याचे आणि डाळीचे लाडू, शेवचे लाडू असतात ते करायचे. तर म्हटलं सगळी कामं आवरल्यानंतर दुपारी व्हिडिओ एडिट करून टाकूया. तसं मग व्हिडिओ दुसरं व्हिडिओ सेव्ह करायला म्हणजे मोबाईलमध्ये तेवढी जागाच राहत नाही. नंतर मग पहिलं एडिट करून ते डिलीट करावं लागतंय. मग ह्यामध्ये मेमरी लगेच फुल होते, व्हिडिओ जास्त मोठं असल्यामुळे. आणि मग म्हटलं परतचं व्हिडिओ जे काही लाडू करायचे आहेत त्याचं तुम्हाला अगोदर मी बुंदीचे लाडू शेअर केले ते, आता म्हटलं शेवचे लाडू करणार आहेत तर ते पण तुमच्यासोबत शेअर करावे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.